शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गत आठवड्यात एका 19-20 वर्षाच्या विवाहितेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. मल्लावा दिलीप चलवादी असे मृत विवाहितेचे नाव असून तिचे वडील शिवप्पा यल्लव्वा चलवादी यांनी या मृत्यूबाबत गंभीर संशय व्यक्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मल्लव्वा अचानक बेशुद्ध झाल्याचे सांगत तिच्या सासरच्या मंडळींनी तिच्या माहेरच्यांना बोलावून घेतले. तिच्यावर शहरातील दोन खाजगी रुग्णालयांमध्ये तपासण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. मृतदेह शवविच्छेदनासाठी नेत असताना वडिलांनी तिच्या मानेवर डाग पाहिले व सासरच्यांना जाब विचारला. यावेळी त्यांनी आत्महत्या केल्याचे सांगण्यात आले. मात्र मल्लवाच्या वडिलांनी घातपाताचा संशय व्यक्त करत पोलिसांकडे तक्रार देण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी घातपात नसल्याचे सांगत तक्रार नोंदविण्यास नकार दिला. त्यामुळे मृताच्या वडिलांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पंचनाम्यासाठी गेलेल्या काही महिलांनी मृतदेहावर पाठीवर पट्ट्याचे वळ, छातीवर नखांचे ओरखडे आणि गुडघे काळे पडले असल्याचे वडिलांना सांगितल्यामुळे संशय अधिक बळावला आहे. याच्या उलट पोलिसांनी मात्र कोणत्याही संशयास्पद खुणा दिसल्या नसल्याचे सांगितले असून शवविच्छेदन अहवालात देखील त्याचा उल्लेख नसल्याचा दावा केला आहे. दरम्यान या प्रकरणी न्याय मिळावा यासाठी मृत विवाहितेचे वडील पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करणार असल्याचे सांगण्यात आले आहे. ही घटना आत्महत्या की घातपात याचे गूढ अद्याप कायम असून तपासाअंतीच सत्य समोर येणार आहे.
नेल्यानंतर त्यानंतर पोस्टपोन करताना की नाही पहिलं कंप्लेंट द्या म्हटली. जाऊन आम्ही कंप्लेंट दिलो. कंप्लेंट दिलं, PI साहेब आलं. आल्यानंतर म्हटलं ते पोरगीचं पंचनामा करताना आत त्यांनी पंचनामा करताना सगळं मला पण आत घेऊन सगळं त्यांनी पोरगीला की नाही अंगल बिंगल सगळं अंगात सगळं तपासले त्यांनी. फक्त कसं पोरगीचं हातात लवचिन एक होतं, आमच्या घरची फोन नंबर तेवढं होतं आणि गळ्याला तेवढा की नाही वळ उठलेले होते, तेवढं त्यांनी तपासले. PI साहेबांनी तेवढं त्यांनी तपासले. त्यानंतर बाहेर येऊन मला म्हटले, का लढता रे का म्हणते, का लपडं नाही काय नाही. म्हणलं पोरगीचं हौस आहे म्हणले. गल्लीत कुणाला पण कुठलं बी बायकाला विचारा, कुठला बी पोरगीला विचारा आणि रंगोली घालायला आणि मेहंदी कुणाच बी कार्यक्रम असला की नाही मेहंदी मेहंदी घालायला की नाही पोरगी एक नंबर होती. त्यात की नाही कुठला डान्स असला, कुठलं तर गाणी म्हणायचं असला, त्याच बाबतीत पोरगी हौस होती. मेहंदी काढायला 101% हौस होती. ते बसले ठिकाणी की नाही रिकामी बसत नव्हतं पोरगी. कुणाच बी आमच्या घरात असू दे, दारात असू दे, त्याच्या हातात असू दे, लवचिन असू दे, रंगोली असू दे किंवा मेहंदी असू दे, काढत बसणार असं ती पोरगी होती. तसले का लढतार नाही. PI साहेब विचारताना त्यांनाच असं मी जबाब दिला. त्यानंतर PI साहेबनं ग बसला. ग बसल्यानंतर परत काय केलं, पोरगीला पोस्टपोन करताना दोन बायका पाहिजे म्हणल्यावर मी आमच्या मेवणाच्या बायकोला आणि गल्लीतली शेजारच्या अनेक बाईला मी बोलून घेतलो. त्यांनी त्यानंतर ते दोघं आत गेले. आत गेल्यानंतर कपडे गिपडे सगळं काढल्यानंतर पोलीस मॅडम पण आतच होती. हे आमचं दोघं बायका पण त्यात आतच होती. त्यानंतर पोलीस मॅडमला सांगत सांगत आपल्यातली बायका काय म्हटले, पाठीवर पण वळ उठले पट्टाचा आणि दुसरी गोष्ट आणि छातीला पण नका लागले, तिसरी गोष्ट आणि गुडघा पण दोन्ही गुडघा पण काळा पडले. या हे का आपल्या मनाने ते गळपासून मेलेलं नाही माझं पोरगी, याला कसं मारहाण करून त्याला गळफास घालून ह्यांनी मला चक्कर मारायला आले, चक्कर मारत होता, चक्कर मारले आणि बेशुद्ध पडले असं त्यांनी सांगत बसले. त्यानंतर PI साहेबाला सांगताना PI साहेब पण विश्वास आमच्यावर ठेवा नाही. त्यानंतर PI साहेबाला म्हणलं त्यांनाच आत घातलेलं बाहेर का सोडलं असं म्हणताना हे आम्ही 24 तास आम्ही काय ठेवून घेणार नाही काय नाही म्हणलं. 24 तासापत्र आम्ही कुठला बी ह्याला ह्यानासनी ठेवून घेत नाही म्हणलं. आणि त्यानंतर तुम्ही गुन्हा दाखल काय केलं ना म्हणताना त्याने काय म्हणलं रिपोर्ट आला पाहिजे, PM report आल्याशिवाय आम्ही गुन्हा दाखल करत नाही, हे करत नाही म्हणून हे असं टोलाटोली करत झालं. आमचं अजिबात जबाब घेणं आमचं गुन्हा दाखल पण अजून पत्र घेतलं नाही.